नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल धक्कादायक आहेत. <clears throat> म्हणजे भाजपने एवढी अशा निकालाची अपेक्षा केली नसेल. सुनामी आहे, म्हणजे मोदी आणि निती नितीश कुमार यांच्या नावाची सुनामी आहे बिहारमध्ये. त्यात लालू प्रसादाची पोरं उडून गेली आहेत. काँग्रेस धुव्वा उडाला आहे. चार पाच जागा काँग्रेसला मिळतात. बिहारमध्ये काँग्रेस संपली तर देशात काँग्रेस संपून जाईल. ही सुरुवात आहे, म्हणजे काँग्रेसच्या संपायची सुरुवात बिहारमध्ये झाली आहे. त्यात देशभर ती पसरेल. त्यामुळे कधी काही जे पक्ष पॉवरफुल होते पण आता कुठेही नाहीत, तशा पक्षामध्ये काँग्रेस जाऊ शकते. म्हणजे बिहारच्या निवडणुकीचे निष्कर्ष अनेक अंगाने फार धक्कादायक आहेत. त्यामुळे काँग्रेसचं भवितव्य फार अंधकारमय आहे. काँग्रेसला आता कोणी मायबाप नाही. परंतु आता हे बिहारची बिहारचे निकाल महाराष्ट्रासाठी काय सांगतात? कारण बिहार महाराष्ट्राच्या बाजूलाच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बिहारच्या निवडणुकीत भाजपच्या प्रचारासाठी गेले होते, तिथे त्यांनी सभा केल्या भाजपसाठी. त्यामुळे सध्या जे भाजपचे निकाल आहेत बिहारचे, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचाही काही वाटा आहे. खारीचा वाटा का असेना, पण वाटा आहे. त्यामुळे आता बिहारच्या निकालाचा परिणाम महाराष्ट्रात काय होणार? कारण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत. नगर परिषदेच्या निवडणुका आता दोन डिसेंबरला आहेत, त्यानंतर जिल्हा परिषद आहेत, नंतर महापालिका आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक जानेवारीच्या नवीन वर्षात होते. त्यामुळे म्हणजे महाराष्ट्रातही म्हणजे निवडणुकीचं वातावरण आहे. आता बिहारच्या या निकालाचा परिणाम महाराष्ट्रात कसा होतो? महाराष्ट्रात या निकालाची मदत देवेंद्र फडणवीस यांना होणार आहे का? नक्कीच होणार आहे. बिहारमध्ये बिहारच्या लोकांनी जे छप्पर फाड बहुमत दिलेलं आहे भाजपला आणि नितीश कुमार यांना, त्याचा फायदा महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांना होणार आहे, महायुतीला होणार आहे.
म्हणजे म्हणजे हे ओपन ओपन सिक्रेट आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांचा लालू प्रसाद यादव होणार आणि तिकडे राज ठाकरे यांचंही काही खरं नाही. म्हणजे राहुल गांधी होणार राज ठाकरेंचा, लिहून ठेवा तुम्ही. कारण हे चुकीच्या म्हणजे लोकांची नाडी न ओळखता चुकीच्या हिशोबाने सर्व गेम करतायत, त्यामुळे लोक यांना फेकून देतील. त्यामुळे आता या बिहारच्या निकालामुळे जे वातावरण तयार झालं आहे, म्हणजे त्या वातावरणाचा फायदा महाराष्ट्रात भाजपला नक्कीच होणार आहे. तुम्ही पहा, महाराष्ट्रात या पद्धतीने बिहारमध्ये व्होटिंग झालं आहे, त्याचा फायदा इकडे होणार. कारण महाराष्ट्रात पाहिलं तर महाराष्ट्रात ज्या पद्धतीने म्हणजे महाराष्ट्रात जे झालं या विधानसभा निवडणुकीत तसलाच प्रकार इकडे बिहारमध्ये झाला आहे आणि रणनीती तीच आहे. म्हणजे तुम्ही पहा, बिहारच्या निवडणुकीत राहुल गांधी, तेजस्वी यादव वगैरे वगैरे जे विरोधातली जी जी मंडळी आहेत ती भाजपवर हल्लाबोल करताना थापाच मारायची, नको नको ते बोलायची, ते लोकांनी स्वीकारलेलं नाही. म्हणजे लोकांचा मूड काय हे न ओळखता ही मंडळी निवडणुका लढवत आहेत याचंच मला आश्चर्य वाटतंय. लोकांना काय पाहिजे, लोकांच्या मनात काय हे न ओळखता भाईयो बहिणो करण्यात काय मतलब नाही. तेच आता यावेळेला या निवडणुकीत दिसून आलेलं आहे. लोकांना मोदी पाहिजेत, ठीक आहे, मोदीमध्ये काही काही दोष असतील पण गुण गुण जास्त आहेत, फायदा जास्त आहे. त्यामुळे मोदी लोकांना हवे आहेत आणि मोदी हवे आहेत म्हणून देवेंद्र फडणवीस हवे हवे आहेत आणि देवेंद्र हवे आहेत म्हणून महायुती हवी आहे. त्यामुळे देवेंद्र, अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे जे हे जे समीकरण आहे हे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हिट होईल, हिट, सुपर हिट. तर सध्या तर नगर परिषद निवडणुकाच माहोल आहे, नंतर जिल्हा परिषद राहतील आणि पुढं महापालिका निवडणूक आहेत. सर्वां सर्वांचा जीव जो आहे तो मुंबई महापालिका निवडणुकामध्ये आहे. मुंबईत काय होणार? तर मुंबईतही महायुतीच बाजी मारेल. महायुतीमध्ये मुंबईत महायुतीच बाजी मारेल आणि मुंबईचा महापौर म्हणून भाजपचा महापौर बसवायचा हे जे देवेंद्र फडणवीस यांचं स्वप्न आहे ते यावेळेला पूर्ण होईल. मुंबईचा महापौर यावेळी भाजपचाच. देवेंद्र फडणवीस यांनी तो प्रतिष्ठेचा विषय केला आहे. आणि हे बिहारचा जो निकाल आहे त्या ते जे वारं आहे, बिहारचं वारं, ते इकडे महाराष्ट्रात मुंबईत येत आहे. त्यामुळे जे निकाल जे आहेत ते महाराष्ट्रासाठी आदर्श आहेत. तुम्हाला काय वाटते? देवेंद्र देवेंद्र यांची वाट या निका बिहारच्या निकालाने मोकळी झाली असं काही आहे का? कॉमेंट करा.